नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 मे सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. बरेचसे असे तालुके असतील ज्या ठिकाणी आज गडगडाट पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यासंबंधीची डिटेल अपडेट्स पाहूयात, पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, असेच हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सध्या सकाळची जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, त्यानंतर हिंगोली, परभणी, त्यानंतर वाशिम, बीडमध्ये ढगाळ वातावरण आहे. नाशिकच्या उत्तर भागांमध्ये, पूर्वेकडील भागांमध्ये ढग आहेत. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आंशिक ढग आहेत आणि साताऱ्याच्या पश्चिम भागांमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. आणि पहाटे पहाटे विदर्भात पाऊस झालेला आहे, नागपूर, वर्धा किंवा अमरावतीच्या काही भागांमध्ये. त्यानंतर आजची जर आपण स्थिती पाहिली तर आज आपल्याला मध्य महाराष्ट्रातील घाटाच्या आसपास, पुणे, साताराच्या घाटाच्या आसपास जोरदार किंवा मुसळधार पावसाची शक्यता दिसते. सोबतच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, नगर, त्यानंतर बीडचे थोडेसे दक्षिणेकडील भाग असतील, सोलापूरचे एक दुसरे उत्तरेकडील किंवा पश्चिमेकडील भाग, सांगली, कोल्हापूर, बेळगाव या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट दिसते. तसेच त्याला लागून असलेला जो काही घाटाचा भाग आहे किंवा कोकणाचा भाग आहे, पालघर, ठाण्याचे पूर्वेकडील भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतोय. याचबरोबर धुळ्यातील काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिमेकडील काही भाग असू शकतात किंवा उत्तरेकडील थोडेफार भाग असू शकतात. त्यानंतर धाराशिव, लातूरचे एक दुसऱ्या भागांमध्ये, सोलापूरचे राहील भाग विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणीसुद्धा विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त जळगावचे भाग, बुलढाणा, जालना, परभणी, लातूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. किनारपट्टीच्या भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आज भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, त्याचनंतर वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, तसेच इकडे कागल, निपाणी, भुदरगड, चंदगड, करवीर, शाहूवाडी या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह किंवा आजराचा भाग असेल या ठिकाणी पाऊस गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळेल. तसेच पुणे शहर आसपासचा भाग, खेड, जुन्नर, त्यानंतर इकडे शिरूर, दौंड, बारामती, पुरंदर या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे. साताऱ्यातील कोरेगाव, खटाव, कराड या ठिकाणीसुद्धा पावसाचा अंदाज दिसतोय. तसेच तासगाव, मिरज, सांगलीचा भाग असेल, वाळवा, शिराळाचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा किंवा पलूस गडगाटी पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळेल.
त्यासोबतच इगतपुरी, नाशिक, सिन्नर, अकोले, संगमनेर या ठिकाणी, तसेच पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, भूम, वाशी, कळंब, करमाळ्याच्या आसपासचे भाग या ठिकाणीसुद्धा, तसेच पाटोदा, आष्टी, शिरूर कासार या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण पावसाचे जिल्हे सांगितलेत या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहील. पण प्रत्येक तालुक्यामध्ये जे आत्ता आपण तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त असणारे हे तालुके आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्त जसं की सांगितले पाऊस होऊ शकतोय. तुमच्या जिल्ह्यात पाऊस सांगितला असेल तर पाऊस होऊ शकतो. तसं नाही की तुमचं तालुक्याचं नाव घेतलं नाही म्हणजे तुमच्या तालुक्यात पाऊस होणार नाही, पण जे तालुके घेतलेत त्यांची शक्यता दाट आहे. या व्यतिरिक्त माळशिरस, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूरच्या आसपासही थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची थोडीफार शक्यता आपल्याला आज पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आहे जे आपण जिल्हे सांगितलेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.